खूप सारं स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि मावशी, मामा, काका, मामी आणि सगळी बारकी चिल्लर पार्टी आलेली आणि मी पण कालच आले. तर काल मला आठ वाजता यांनी सोडलं होतं. तर तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. तर बसले सगळे बाहेर. तर इकडं मामी आहेत आणि आल्या आल्या काम करायला लागले. इकडं बघा, हाय करा. तर आल्या आल्या कामाला लागलेत आणि इकडं मम्मीनी तर सगळे येणार म्हणून पहाटेचीच आंघोळ करून बसली. तुझा चेहराच नाही दिसत आहे. अंधार होता तेव्हाच आंघोळ केली मम्मीनी. लावली लावलेली आहे लाईट.
अहो काय तुम्ही
आणि इकडं आई बसली आहे. तर फ्रेंड्स आता आल्या आल्या सगळे असेच बसले. आणि इथे जानू, नवमी, पूनम मावशी, दीपक काका आहेत, महेश मामा आहे आणि आतिश कुठे गेला? हा आतिश आहे इकडं, डुगू इथे, इथं आरू इकडं बाबा बसलेत. आणि या गाडीने आलेत ते, म्हणजे बारामतीतून प्रेम आणायला गेलेला. तर रात्रभर प्रवास केलाय आणि आता बघू झोपतात येत की मग, नाहीतर मग डायरेक्ट चहा वगैरे करायचा.
त्या आर्यन तिकडे.
खेळ खेळ आतेश सोबत, आतेश सोबत खेळ.
हा बापू, काय झालं? सँडल घालायची,
काय बोलत होता ग मला हा?
सँडल घालायची.
हॅलो, आला आला आला, फोन बघून आला. हाय कर, हाय हाय.
त्याला नुसतं घर हुडकायचं आहे का कुणाच्या डोक्यात घर शोध कसं आहे कुणाचं काय.
बघ ना, हा माझा गौरव बघ.
एकदम मस्त.
हे यांना कार्टूनचं नाव पण नाही माहिती. काय रे?
ए त्याच्या हायला वस्तूला हात लावू नको हा.
हो कार्टून आहे, कवरवर कार्टून आहे ना, आहे ना दादा? खा. जेवायला बसले आता, काकांचं जेवण करून झाले आणि काका लिस्ट करतात आहे.
नाही नाही वेगळी करा, दोन किलो वेगळी करा, एक किलो वेगळी करा, अर्धा किलो मुगाची करा. असू दे ना शिल्लक घरात तिला सांगताना तसं सांग ना मग तू दुकानात तीन किलो करा तसा देत नाही एक.
तर मम्मी इकडं अशी बसली आणि मामी पण जेवायला बसली, आई पण बसली.
हॅलो,
पाहुणा हो का
पोरांना पण खाऊ घातले, पोरं आता खेळतात बाहेर.
आता ते एल सी डी डिस्प्लेचा उपयोग नाही, अॅमोलेड वगैरे डिस्प्ले भारी आता,
तुला आवडते नाही? मला आवडते माझी चिमणी.
म्हणजे काय असतं ते?
मला ही नाही ती गोरा प्रथमेश
भारी डिस्प्ले अॅमोलेड, अॅमोलेड आणि त्याच्यावरती पण अजून तो ओ अजून तो तर लहान
आयफोनला कुठला आहे?
ही पण आवडते ना.
तोच ओ आलाय.
आयफोनचं एका वर्षात खराब होते का कॅमेरा क्वालिटी कम?
सगळ्यांचेच होते थोडीफार.
मग काय उपयोग ना आयफोन घेऊन?
आयफोनचे नाही होते. मला वापरून बसला.
खरं बोल. हो आयफोनची नाही होत मामा, मी पण ऐकले. दोघ नाही तर
अरे का नाही
बाहेरचं.
हे नाचते ती आहे ना, भारी स्टेप केली तिने. नाव ठेव ना तिचं.
शिव शिवन्या नाव आहे तिचं.
कधी ठेवलं?
बर्थडे तुला काय येईल का? तिथं बारसं केलं तुला ना माहिती का?
हा
इथं इथं बारसं केलेलं ना मग
लहानपणी केलं होतं ना, मग आता दोन वर्षाची झाली.
तिचं नाव.
ही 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 शिवन्या आहे, शिवकन्या आहे.
तिथं पण नाव शिवण्या आहे का? हा, मग इथं नाव शिवाय ठेवलंय.
माझं म्हणणं होतं साईशा. तिला मी मला वाटलं तिचं नावच नाही ठेवलं. तिला म्हणलं थांब आज आज तुझं बारसं घालू आपण साईशा, पण नाव नव्हतं माहिती मला.
नाही तर बारसं केलेलं ना.
ए शिवन्या,
काय केलं?
टाकी देते ऐक, लगेच आणते पळ.
आणत आणत मग खावा बनवा, म्हणजे मला ते हे बनवून खावा बनव बनव.
दाखव.
कुठं आणायचं?
सामान आणायला
आणि एवढं काम करायचं आणि बाकीचं सामान संध्याकाळी आणायचं जावं चार वाजता.
दिलंय. झालं शंभर टक्के.
आरू ना. तर हे बघा फोन बघते आता मम्मी. मामी त्यांना दाखवते दाखवतात ते फिरायला गेलेले.
नका.
हे बघा ही तिघ तिघ कशी फोन मध्ये घुसलेत. इकडून आतेश, इकडं डुग्गू आणि आरू.
यामुळे माझी पोरगी लई छान दिसते.
हा इकडं डुगू. डुगूचा फोटो काढू का? ए कपडे का ती काय येडे.
तिला बी भिजायचं होतं, ती भिजून बाहेर आलती.
कोण?
सानी ती सानी म्हणून रडती ती जायला परत धबधब्यात.
होय का? हो इथं पण आलेली मागच्या वर्षी सारखी पाण्यात जायची.
आणि माझी नवमी घाबरत होती धबधब्यात.
तर इकडं मामा बसलाय विचार करतोय काहीतरी. <laughs> आणि बाबा इकडे लोळत बसलेत.
फोटो काढतोय हॉल.
नाही.
हम्म. तर फ्रेंड्स सगळ्यांच्या जेवण झाले, झोपा झाल्यात.
प्रतिकार शक्ती वाढायला आहे का काय?
हायब्रिड आहे सगळं जेवण.
सगळं हायब्रिड.
अरे ती चिमणी केवढीची आहे.
आणि जेवण झाले, झोपा झाल्या सगळ्यांच्या. तर बसलेत आता निवांत आणि काका झोपलेत, बाकीचे घरात असे लोळतात आहेत. आणि इकडं पोरी खेळून आल्यात आताशी. इकडून खेळताय का अजून? तर आर्या आली मागून आणि आरू इथे, आरूची पण झोप झाली, त्याला पण खाऊ चारला आणि बसले आता सगळे.
ए ए नवरी पडली काय करत होती?
तीच पाणी प्यायची लोक.
मग त्याच्यात काय जंतू असायचे?
ते जंतू असायचे ना, मग
हसू नको.
मग
ते जंतू पोटात गेले की ते शरीरात घुसायचे आणि नारू एवढ्याला गाठी यायची
दोघं बघा.
शरीरात.
पायाला, हाताला, कुठे बी
हा मग
ते आम्ही बा आम्ही बा.
नारू यायचं नारू.
हा मग
मग लोक ते औषधवाला याच आहे फिरत फिरत आयुर्वेदिक. मग तुंबडी लावायचं आणि ती जंतू काढायचं.
नानू दीदी, आप- मी माझे पप्पा, मी पप्पा,
काय करता काय करता?
तुंबडी म्हणायची तुंबडी.
डुग्गू, मी
कशाची तुंबडी असायची ती, ती तुंबडी लावायचं आणि त्यातले जंतू काढायचं
तर हे ब्लॉग बघतात ते बघा.
मी डुग्गू, आरू आणि जानू दीदी,
आणि मग ते नारू भरावायचं. पण लोक ताकदवान होते पहिले.
अरे दीदी आणि मम्मा, मी सग
नाच आरू, नाच तू पण आरू.
अरे तू पण ना हे उठून ना उठून.
तो के हा पडला म्हणून ती पण पडली.
ठेवतो.
ए असला कसला डान्स आहे. <laughs> तो तो पोरग. <laughs> आरू नाच ना बाळा, लांब लांब सरून नाचायचं. हा फोटो काढायचा तसा. आरू शूटिंग काढतोय का त्या दोघांची? आरू ब्लॉग काढतोय बघा.
ते ते बिस्किट टाकून द्या ते खाऊ.
नाचा नाचा, तसं फिरायचं नाही गोल गोल.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, त्याला त्याला पटेल तसं करू दे.
आतेश गोल सवय आहे का त्याला?
हा.
हो. ए असं काय नाही होत. आरू ए इकडे आतेश. बाई गं, पिचली माझी बांगडी. बघा सगळे, मावशीचा मेकअप बघा, <laughs> आईचा बघा, इकडे जानूचा, आणि आरूला कानटोपी घातली, त्याला थोडीशी सर्दी आहे म्हणून. आणि आतेश आणि काका पुढे बसलेत
काय ते ह्याच्या याला अर्धा तास झाला त्यांना, आता ते कधी यायचे?
आणि मी पण चालले.
ती नाही उघडत, ढकल की बाहेर मग.
नदी आटली
गणपती होते सकाळी बघत होते.
हा का?
उगलुदी उगलुदी.
गेली नदी, गेली माग.
नदी अरो माग गेले.
त्याची बागा गेली.
तर फ्रेंड्स आम्ही किराणा भरायला गेलो होतो सगळे आणि किराणा घेतला आणि मग घरी निघालो. तर कुरवलीत आल्यावर गाडी आम्ही थांबवली आणि प्रेम दळण आणायला गेला होता, पण माघारी आल्यावर त्या काकूंनी दळणच दळलं नव्हतं, मग तसंच माघारी आम्हाला जायला लागलं आणि बराच लेट झालेला, त्यामुळे इथून पुढचा ब्लॉग काही घेतलाच नाही मी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
दाखवलं दाखवलंय काय दिसतंय इथं बघ समोर मोबाईल.
आणि घरी आल्यावर सगळ्यांना मकेची कणसं भाजून खायची होती, त्यामुळे मकेची कणसं भाजली आणि त्याला मीठ लिंबू लावून द्यायचं काम माझ्याकडे होते आणि लाईट गेली होती, तर सगळ्यांना मीठ लिंबू लावून दिलं आणि सगळ्यांनी त्या क गरम गरम कणीस खायचा एन्जॉय घेतला आणि आम्ही नंतर जेवण करून झोपलो.
हम्म, दाखवलं दाखवलं.
सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजी करायला मदत करतो का तुला?
Bye bye.